आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचे चित्र आज स्पष्ट होणार. जिल्हा दूध संघाचा कारभार पुन्हा संचालकांकडेच. चैत्री यात्रेत पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला मिळाले अडीच कोटी रुपयाचं उत्पन्न. आणि भगवान परशुराम प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं पारितोषिक वितरण. विस्तारानं सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. या निवडणुकीतील अठरा जागांसाठी तब्बल तीनशे एक्क्याण्णव उमेदवारी अर्ज पात्र ठरले आहेत. काल चार जणांनी आपली उमेदवारी परत घेतली आहे. त्यामुळे निवडणुकीच्या रिंगणात तीनशे सत्याऐंशी उमेदवारांचे अर्ज आहेत. आज अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस असल्यानं आज दुपारी निवडणुकीचं चित्र स्पष्ट होईल. सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक मंडळ बरखास्त करण्याचा उपनिबंधकांचा निर्णय महाराष्ट्र राज्याच्या सहनिबंधकांनी रद्द केला आहे. त्यामुळे संघाचा कारभार पुन्हा संचालकांकडेच राहण्याचा निर्णय दिला आहे. सोलापूर जिल्हा दूध संघाच्या गैरकारभाराबाबत उपनिबंधक कार्यालयाकडे तक्रार करण्यात आली होती. या तक्रारीची दखल घेऊन दूध संघाच्या कारभाराची चौकशी करण्यात आली. या चौकशीच्या आधारे उपनिबंधकांनी संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासकीय मंडळाची नियुक्ती केली होती. चैत्री यात्रेच्या निमित्तानं पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला सुमारे अडीच कोटी रुपये उत्पन्न मिळालं आहे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी एक कोटी तीस लाख रुपयांची वाढ झाली आहे. यामध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी पंचवीस लाख एकोणसाठ हजार एकवीस रुपये अर्पण झाले. त्रेसष्ट लाख नव्याण्णव हजार सातशे एकोणऐंशी रुपये देणगी स्वरूपात प्राप्त झाले. लाडू प्रसाद विक्रीतून सव्वीस लाख एकवीस हजार, भक्त निवासातून चौतीस लाख चौतीस हजार सातशे आठ रुपये, पूजेच्या माध्यमातून एकोणतीस लाख बावीस हजार शंभर रुपये, तर हुंडी पेटीतून चौसष्ट लाख पंच्याऐंशी हजार दोनशे चार रुपये मिळाले आहेत. याशिवाय सोने चांदीचे दागिने, फोटो, महावस्त्र, मोबाईल लॉकर, जमा पावती अशा विविध मार्गांनीही मंदिर समितीला मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळालं आहे, अशी माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या हंगामात म्हणजे यावर्षीच्या मान्सूनमध्ये चांगल्या पावसाचे संकेत आहेत.
जून ते सप्टेंबर या कालावधीत देशात सरासरीपेक्षा अधिक म्हणजे एकशे पाच टक्के पाऊस होईल असा अंदाज भारतीय हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा आणि पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव डॉक्टर एम रविचंद्रन यांनी काल नवी दिल्लीतील पत्रकार परिषदेमध्ये दिली. तसेच महाराष्ट्रात सर्वदूर चांगल्या पावसाचे संकेत असून मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण अधिक राहील. सोलापूर शहराच्या तापमानात काल पुन्हा वाढ झाली. सोमवारी सोलापूर शहराचं तापमान बेचाळीस पूर्णांक दोन दशांश होतं, तर काल मंगळवारी बेचाळीस पूर्णांक आठ दशांश तापमानाची नोंद झाली. चालू वर्षाच्या उन्हाळ्यातील कालचं सर्वोच्च तापमान नोंदलं गेलं. सोलापूर शहरातील प्रलंबित दोन्ही उड्डाणपुलाचं काम लवकरात लवकर सुरू करावं यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांनी काल महापालिका आयुक्तांच्या दालनात राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी, भूमिसंपादन विशेष अधिकारी आणि नगररचना विभागांच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन चर्चा केली. छत्रपती संभाजी महाराज चौक ते पत्रकार भवन आणि जुरा जुना बोरामणी नाका ते पत्रकार भवन या दोन उड्डाणपुलासाठी बाधित जागेचं पंचवीस मे पर्यंत महापालिकेकडून हस्तांतरण केलं जाणार आहे. त्यानंतर दोन महिन्यात राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून निविदा काढून प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. याबाबतचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील भूशास्त्र संकुलातर्फे एक पृथ्वी एक भविष्य शाश्वततेसाठी विज्ञानाचं एकत्रीकरण या संकल्पनेवर आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना ते म्हणाले, शाश्वत विकासासाठी आवश्यक असलेल्या दुर्मिळ आणि महत्त्वपूर्ण खनिजांचा योग्य वापर आणि संवर्धन करणं काळाची गरज आहे. परिषदेतील प्रमुख वक्ते डॉक्टर बलराम यांनी एक पृथ्वी एक भविष्य ही संकल्पना विशद केली. डॉक्टर प्रभाकरन थारा यांनी ही परिषद म्हणजे भविष्यातील शाश्वत जगाच्या दिशेनं उचललेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. या परिषदेत Sri Lanka, Sweden, America, Thailand, Indonesia यासह भारतातील विविध राज्यातून दोनशे चाळीसपेक्षा अधिक संशोधक सहभागी झाले आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनतर्फे अठरा एप्रिल रोजी आंतरराष्ट्रीय जलसाकार संभाजी भगत यांचा प्रबोधनात्मक गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम न्यू बुधवार पेठ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात होणार आहे, अशी माहिती बापूसाहेब सदाफुले यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये दिली. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
करमाळा तालुक्यातील कुंभेज येथील चित्रकार निवास कनेरे यांच्या चित्राचं प्रदर्शन दुबई येथील आंतरराष्ट्रीय वर्ल्ड आर्ट दुबई या आर्ट फेअरमध्ये होत आहे. देशातील मोजक्या चित्रकारांच्या होणाऱ्या या प्रदर्शनात करमाळा तालुक्यातील चित्रकाराच्या कलाकृतीचा समावेश झाला आहे. सतरा ते वीस एप्रिल या कालावधीत हे प्रदर्शन होत आहे. त्यांच्या पाच कलाकृतींचा या प्रदर्शनात समावेश करण्यात आला आहे. भगवान परशुराम जन्मोत्सव समिती जुळे सोलापूरतर्फे आयोजित करण्यात आलेल्या परशुराम प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेतील विजेत्या संघाला लोकमान्य टिळकांचे वारसदार रोहित टिळक यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेत दहा पुरुष, चार महिला आणि दोन पुरोहितांचे अशा सोळा संघांनी सहभाग घेतला होता. धुळे सोलापुरातील भंडारी मैदानावर या स्पर्धा झाल्या. यावेळी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक निशिकांत देगावकर टीमला देण्यात आलं व परशुराम ट्रॉफी प्रसन्न वाघमारे व टीमला देण्यात आली. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आणि ट्रॉफी ॲडव्होकेट विनीत देशपांडे यांच्या संघाला देण्यात आली. मॅन ऑफ the सिरीजचा बहुमान संकेत काकीनगी यांना देण्यात आला. यावेळी समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. देशसेवेसाठी आर्मीत जाऊ इच्छिणाऱ्या तरुणांना इंडियन आर्मी अग्निवीर भरती दोन हजार पंचवीस साठी अर्ज करण्यास पंचवीस एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी काल सात रस्ता, राजेंद्र चौक आणि बुधवार पेठ येथील बस डेपोची पाहणी केली. शहर प्रारूप विकास आराखड्याच्या हरकतींवर कालपासून सुरुवात झाली. काल दोनशे छत्तीस हरकतींवर सुनावणी पूर्ण झाली. शहरातील दूषित पाणी पुरवठा रोखण्यासाठी महापालिका चोवीस ठिकाणी दुरुस्ती करणार आहे. आता तापमान. सोलापूर शहराचं कालचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान बेचाळीस पूर्णांक आठ दशांश, किमान तापमान पंचवीस पूर्णांक शून्य दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचे चित्र आज स्पष्ट होणार. जिल्हा दूध संघाचा कारभार पुन्हा संचालकांकडेच. चैत्री यात्रेत पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला मिळाले अडीच कोटी रुपयाचं उत्पन्न आणि भगवान परशुराम प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं पारितोषिक वितरण. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. विस्तारानं सोलापूर कृषी.